इयत्ता तिसरी येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिवनेरी तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. किल्ल्यावर शिवाजी शिवाई देवीचे मंदिर होते म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या शिवाजी महाराजांची आज जयंती. शिवरायांनी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी मावळ्यांबरोबर स्वराज्याची प्रतिज्ञा केली. म्हणून जाता जाता म्हणतो, आले किती आले किती गेले किती हो, उडून गेले भरारा, संपला नाही पण संपणार नाही माझ्या शिवाचा दरारा, संपला नाही पण संपणार नाही माझ्या शिवाचा दरारा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवराय.